हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहे साध्या सुध्या पद्धतीने गवारीची भाजी कशी बनवायची ते. तर मी माझी पद्धत सांगते. मी पाव किलो गवारी आहे, असं स्वच्छ निवडून धुवून घेतले आणि एका कढईमध्ये असं मिडियम गॅसवर भाजून घेतले. तर बघू शकताय. आणि गवारी थोडीशी कोरडी व्हायला लागली की त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकून पुन्हा याला भाजून घ्यायचं गवारीला, जोपर्यंत गवारीला डाग लागत नाही तोपर्यंत. तर गवारी बघू शकता आता एकदम असं छान भाजलेली आहे. त्याच कढईमध्ये आता एक पळी तेल, 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे आणि अर्धा चमच जिरं आणि लसूण एक 10 ते 15 एकदम छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत लसणाचे आणि एक बारीक चिरलेला कांदा. आवडीनुसार तिखट घालायचं आहे. मला तर झणझणीतच खायला आवडते म्हणून मी झणझणीतच भाज्या बनवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. आणि एक बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो मिडियम गॅसवर परतून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकलेले आहे. तर मी अगोदरच टाकते टमाटर जास्त विरघळण्यासाठी. तर टमाटे छान आता विरघळलेलं आहे आणि आपली भाजलेली गवारी याच्यामध्ये आता मिक्स करायची आहे व्यवस्थित. तर गॅस मिडियम आहे. तर मी याच्यामध्ये पाणी आता आपल्याला गरमच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर थंड पाणी घातल्याने पूर्ण भाजीची चव जाते. तर गरम पाणीच घातलेलं आहे मी वाटीभर. आणि नंतर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि शेंगाचं कूट घातलेलं आहे. तर आता हे छान असं याला उकळी आलेली आहे. एकदम अशी गवारीची रबरबीत भाजी झालेली आहे. बघू शकताय. तुम्हाला जर पाणी अजून पाहिजे असेल तर अजून तुम्ही वाढवू शकताय, पण मला अशीच बरं वाटते ही भाजी. एकदम अशी झणझणीत बनवलेली आहे भाजी गवारीची आणि कलर तर खूपच छान आलेला आहे गवारीला. एकदम झणझणीत रबरबीत आपली गवारीची भाजी तयार आहे.